आर ओ दुरुस्तीसाठी नागरिकांनी केले भीक मांगो आंदोलन, जमा केलेली रक्कम देणार ग्रामपंचायतीला. गेल्या वर्षभरापासून दहिवडी येथील पिण्याच्या पाण्याची आर ओ प्लांट मशीन बंद असून नागरिकांना दूषित पाणी पुरवठा होत आहे. याबाबत येथील नागरिकांनी अनेक वेळा ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या, परंतु तरीही ग्रामपंचायतीने मशीन दुरुस्त न केल्याने अखेर उखर्डा सखाराम ब्राह्मणे, विनय ब्राह्मणे, राहुल ब्राह्मणे यांच्यासह इतर नागरिकांनी आज गावातच भीक मांगो आंदोलन सुरू केले. गावात अनेक समस्या आहेत, परंतु याकडे ग्रामपंचायत सरपंच, ग्रामसेवक तथा ग्रामपंचायत सदस्य हे दुर्लक्ष करताना दिसत आहे. म्हणून भीक मागून भिकातून जमा झालेली रक्कम ग्रामपंचायतीला आर ओ मशीन दुरुस्तीसाठी देणार असे अनोखे आंदोलन गावकऱ्यांनी केलंय. या ग्रामपंचायत अंतर्गत केदार, कोलासर आणि सांगवा या गावांचा सुद्धा समावेश होतो. नेमके काय आहे प्रकरण पाहूयात.
दोन रुपये दोन रुपये.
अरे इला गाडी बांधून मागव.
उकडला भाऊ, हे काय चालू आहे बुवा?
हं?
हे काय चालू आहे?
हे भीक मागो आंदोलन चालू आहे आरो प्लॅनसाठी आणि स्प- आमच्या स्मशानभूमीला रस्ता नाही त्यासाठी हे खडीकरण करू, रस्ता करू, आरो प्लॅन चालू करू, त्यासाठी हे पैसे जमा करतो, ग्रामपंचायतीला देतो आणि आरो प्लॅन चालू करतो.
अरे नाही यानं आणलं इकडे.
ग्रामपंचायतची सोय नाही का?
काहीच नाही, पैसे नाही म्हणून तर भीक मागून राहिलो ना.
ग्रामपंचायतल्या
असं आहे का?
हा
ग्रामपंचायतल्या तीन ते चार खेप सांगूनही ग्रामपंचायत ऐकत नाही.
हा
जो ग्रामपंचायतला येणारा निधी आहे ते ग्रामपंचायत कुठे ठेवते हे आम्हाला माहित नाही.
हा आम्ही माहिती मागितली ग्रामसभेमध्ये, ते दिली नाही. आता सत्तावीस तारखेला ग्राम सनद हे आम्ही घेणार आहे, नंतर सांगू सगळं काय प्रोसिजर.
आरो किती दिवसापासून बंद आहे?
एका वर्षापासून बंद आहे,
कोण्या सदस्याचा, कोण्या सरपंचाचा पुढाकार नाही काय?
काहीच नाही. त्यासाठी ग- गावकरी आहे म्हणून या नात्यानं मी बल करावं लागते.
ठीक आहे भाऊ.